मी मगाशी विचारलं, निवडणुकीच्या असलेल्या या प्रक्रियेमध्ये आपला नगराध्यक्षाचा उमेदवार कोण? आमच्या माता भगिनी समोर आहे. तुम्ही कोणत्या आमदार नेत्याच्या वगैरे कोणत्या सौभाग्यवती नाही, कोणत्या मुली नाही, कोणत्या भगिनी नाही. समोर बसलेली माणसं सुद्धा सामान्य कार्यकर्ते आहेत, आपण पण सामान्य कार्यकर्ता आहे. काय केलंय संतोष चौधरींनी? निवडणुका लागल्या होत्या, मी होतो, रोहिणीताई होत्या, खडसेताई साहेब होते, आम्ही सगळे बसलो होतो. पक्ष फुटला, फुटला नव्हे तर फोडला. अरे शरद पवार सारखा असलेलं नेतृत्व ज्यांच्या पक्षावर उभे राहिलेली मंडळी होती, इथले आमदार पण काय पहिले आमच्याकडेच होते की, पहिले आमदार झाले, त्यातून परत दुसऱ्या पक्षात गेले, परत आता तिसऱ्या पक्षात गेले. ज्यावेळेला पक्ष फोडण्याचा प्रयत्न झाला, सत्ता मिळाली पाहिजे म्हणून ज्या पद्धतीची रणनीती आखरली गेली, येणाऱ्या निवडणुकीला कसं जायचं अशा प्रकारची चर्चा होत असताना पवार साहेबचा एक शब्द आम्हाला माहित होता, तो शब्द एकच होता, नवीन कार्यकर्त्यांना संधी मिळण्याची संधी आज आहे. तुम्ही नवीन कार्यकर्ता उभा करा, परिणामाचा विचार करू नका, पण पक्ष उभा करताना नवीन कार्यकर्त्याला संधी द्या. एका रेल्वेमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्याच्या सौभाग्यवतीला संधी देण्याचा प्रयत्न माझ्या पक्षाने केला. मी या पक्षाचा धन्यवाद या ठिकाणच्या लोकांचा मानतो.